राज्यातील काही भाग वगळता जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात जून महिन्यात पावसानं ओढ दिली होती. आता जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरुवातीला जोरदार पाऊस बरसलाय. त्यानंतर कोल्हापूर शहर आणि परिसरात पावसाचं प्रमाण कमी असलं तरी धरण क्षेत्रात अतिवृष्टी सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 24 बंधारे पाण्याखाली गेले असून राधानगरी धरणातून 1200 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी राजाराम बंधाऱ्यावर 26 फूट 5 इंचांवर गेली आहे. दरम्यान 4 जुलैपासून संपूर्ण राज्यभर मुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाज ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलाय.
मान्सूनचा पहिला महिना अर्थातच जून महिन्यात महाराष्ट्रात पावसाचा लपंडाव पाहायला मिळाला. पूर्ण महिनाभर राज्यात पावसानं ओढ दिल्यानं सर्वांचे डोळे जुलै महिन्याकडे लागले होते. जुलै महिना सुरू झाल्यापासून राज्यात अनेक ठिकाणी चांगला पाऊस होतोय. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातही पावसानं दमदार सुरुवात केली आहे. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात 3 ते 4 दिवस मुसळधार पाऊस कोसळलाय. त्यानंतर 2 दिवसांपासून कोल्हापूर शहर आणि परिसरात पावसाचं प्रमाण कमी असलं तरी धरण क्षेत्रात मात्र अतिवृष्टी होतीये. त्यामुळे राधानगरी, काळम्मावाडी धरणासह नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होऊ लागली आहे. आज पंचगंगा नदीची पाणी पातळी 26.5 फुटावर गेली आहे. तर दमदार पावसामुळे जिल्ह्यातील 24 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. राधानगरी धरणातून सध्या 1200 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या राधानगरी धरणात 2.97 TMC, तुळशी धरणात 1.47 TMC, Dudhganga Kalamwadi धरणात 5.86 TMC, Warna धरणात 13.26 TMC पाणीसाठा झालाय. दरम्यान 4 जुलैपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होणार असून 10 जुलैपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. या कालावधीत मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर येण्याची देखील शक्यता आहे, असा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी वर्तवलाय.